काल पुणे महानगरपालिका आयुक्तांसोबत मनसेचे नगरसेवक किशोर शिंदे यांच्यात झालेल्या वादामुळे आज सर्व महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेच्या प्रांगणात येऊन सदर घटनेचा निषेध केला, तसेच कामबंद आंदोलन केले आहे. याबाबत कामगारांच्या काय भावना आहेत त्या आपणासमोर आणत आहे, त्याचीच ही क्षणचित्रे. तसेच आयुक्तांच्या मनमानी कारभाराबाबत तसेच मीटिंगच्या नावाखाली पदाधिकाऱ्यांना तासन तास बसवून ठेवण्याच्या विरोधात सर्वपक्षीय आंदोलन आज दुपारी 1 वाजता करण्यात येणार आहे. ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं एकत्र जमून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि वारंवार जर या घटना घडत राहिल्या तर महानगरपालिकेला सेवा आमच्या कामगारांना देता येणार नाही, याची संबंधितांनी नोंद घेऊन यापुढे असं कृत्य करू नये अशी आम्ही विनंती करतो. आणि यापुढे जर असं कृत्य झालं तर आम्ही याच्यापेक्षा जास्त भव्य दिव्य आंदोलन करून
त्यांनी म्हणजे कसं आहे की लोकशाही पद्धतीने मांडलं पाहिजे. काय म्हणणं जे जे असेल त्यांचं ते आयुक्त साहेबांशी व्यवस्थितपणे त्याचं उत्तर त्यांनी दिलं असतं, चौकशी केली असती, जे काय असेल ते. पण अशा पद्धतीने काय दमदाटी म्हणा किंवा असं आम्हाला समजलं की धक्काबुक्की झाली, जे काय अजून आम्ही काय डोळ्यांनी बघितले नाही, पण जे काय घटना घडल्या कळाली, टीव्हीमध्ये पण दाखवली, तर हे आज चुकीचं आहे, असं व्हायला नाही पाहिजे.
त्यांची आयुक्तांची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होते, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्र संस्कृती बिघडवणारे गुंड आहात, मनसैनिकांना त्यांनी गुंड असं म्हटलेलं आहे, असा आरोप त्यांच्याकडनं केला जातो.
आता ते आम्ही काय ऐकलेलं नाही हे या सगळ्या गोष्टी. तिथं जे कोण होते त्यांनी काय असं ऐकलं असेल तर त्याच्याबद्दल जे काही कमेंट आम्हाला देता येणार नाही.
ज्यांच्यामुळे आम्ही अन्न खातो त्यांच्यावर तुम्ही हल्ला करताना आम्ही जर बसतोय मग आम्ही इथे येऊन बसल्यावर स्वच्छता होईल का? रोज हेच करायचं का? मग हे आधी त्यांना कळलं पाहिजे, महानगर ते मनसेचे कार्यकर्ते आहेत त्यांना, तुम्ही कुणाला काय बोलता काय नाही. हे मराठी बोला, हिंदी बोला, हे आजपर्यंत ही एक ही चाललेलं आहे.
तुम्ही ज्या अर्थी यांना पाठिंबा देता आयुक्तांना, त्या आयुक्तांचं पण तुमच्या कर्मचाऱ्यांकडे त्या पद्धतीचं लक्ष आहे का? गेली 20 वर्ष झाली, 15 वर्ष झाली, लोक कंत्राटी कामगार करतायत, त्यांना परमनंट करण्यासाठी आयुक्त महानगरपालिका काय प्रयत्न करते?
कंट्रॅक्टर जरी असलो आम्ही, सध्या आम्हाला काम आहे ते महत्व आहे ना. आयुक्तांनी जर सही केली ना तर आमचा पगार होईल का? का मनसेचे कार्यकर्ते येऊन आम्हाला देतात का? दरबाई तुझ्या घरात काय शिजलं का नाही बघ म्हणून देतो का? आम्ही यांच्या जीवावरच हे करतो ना.
तुम्ही काय सांगाल पदाधिकाऱ्यांना, काय याच्यातून तुम्ही संदेश देऊ शकता? हां,
त्यांना एवढंच म्हणायचं आहे की वादिवाद करण्यापेक्षा सगळ्यांनी आपण एकजुटीनं राहायला पाहिजे.
माझं नाव सुनील मुलकुल आहे, मी एक सफाई कामगार आहे. आणि काल जो हल्ला झाला म्हणजे धक्काबुक्की झाल्या आपल्या आयुक्तांना, तर आयुक्त हे आमच्या घरचे एक प्रमुख आहे. जर आमच्या घरचा प्रमुखच ला सुरक्षा नसेल तर आमच्या सफाई कामगारांना कोणत्या पद्धतीने सुरक्षा असेल? तर यावर आम्ही हा निषेध केलेला आहे. कारण की
आणि जे काय केले त्यांनी, जे आत्ता जे काय केले माननीयांनी हे आयुक्तांना, हे चुकीचं केलं आहे. कारण आम्हाला सगळ्या कामगारांना राग आलेला आहे, कारण आमचे जे आयुक्त आहेत ते खूप चांगले आहेत, ते कधी कुणाला बोलत नाही, काय नाही, आणि सगळ्यांना सांभाळून घेतात. त्यामुळे त्यांच्यावर जो अन्याय झाला तो आम्ही सहन करणार नाही.
पदाधिकारी आणि आयुक्त लोक यांच्यामध्ये एवढं वादंग होण्याचं निश्चित कारण काय आहे, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
आता हे बघा, एवढं तर आम्ही काही जाणून घेऊ शकत नाही, पण जर आमच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली तर नक्कीच आम्ही गप्प बसणार नाही. आमचे सगळे कामगार नक्कीच गप्प बसणार नाही.
तरी पण आयुक्त हे तुम्हाला 20 वर्षामध्ये या सगळ्या सुविधा देऊ शकलेली नाही आहे पुणे महानगरपालिका. मग तुम्ही यांच्यासाठी आज यांच्या संघ जर कधी आयुक्तांना कोणी पदाधिकाऱ्यांनी शिवीगाळ केली किंवा काही केलं आहे असं म्हणतायत, तर त्यांना तुम्ही पाठिंबा देण्यासाठी कशी काय आल्या तिथं?
आम्हाला विश्वास आहे, आज नाही उद्या आमचे काम होणार आणि आम्हाला जे पाहिजे ते मिळणार, म्हणून आम्ही आमच्या विश्वासाने इथे आलेलो आहे.
आयुक्तांनी आणि जे परमनंट आहेत अधिकारी यांनी या गोष्टीचं खरंच कौतुक केलं पाहिजे की हे बिचारे 20-20, 25-25 वर्ष देखील इथं काम करूनही आज त्यांना जसं पाहिजे तसं पगार मिळत नाही आहे, त्यांना सुविधा मिळत नाही आहे. तरी पण आज आयुक्तांना पाठिंबा देण्यासाठी हे सगळे कंत्राटी कामगार या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांनी काम बंद ठेवलेलं आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.